दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथे मुस्लिम बांधवांचा पवित्र सण बकरी ईद हा उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ईदगाहवर सामूहिक नमाज पठण करून सणाची सुरुवात झाली. नमाजनंतर एकमेकांना शुभेच्छा देत आपुलकी आणि सलोखा जपण्यात आला. देशात आणि समाजात शांतता आणि एकोपा आणि समृद्धीसाठी विशेष दुवा यावेळी मागण्यात आली. नमाजीनंतर कुर्बानी, बलिदान अर्पण करण्याची धार्मिक परंपरा जपत अनेक कुटुंबांनी आपल्या घरी कुर्बानी दिली. यावेळी हिंदू बांधवांनीही उपस्थित राहून मुस्लिम समाजाला ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक ऐक्याचे उदाहरण घडवले. तर सणाच्या दिवशी ओझर police स्टेशनचे police निरीक्षक समीर केदार, पिंपळगाव police स्टेशनचे police निरीक्षक तिवारी, तसेच जितू बागुल, नितीन जाधव, यातील कदम, प्रदीप आहिरे, श्रीकांत अक्कर, धर्मा जाधव, विनोद विधाते हे मान्यवर उपस्थित होते. तर ओझर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक समीर केदार यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आजच्या बकरी ईद दिनाच्या निमित्ताने Nashik जिल्हा police दलाच्या वतीने व ओझर police स्टेशनच्या वतीने मी सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईद निमित्ताने शुभेच्छा देत आहे. सर्वांना हॅपी बकरी ईद.
नगर परिषद व police प्रशासनाच्या सहकार्याने संपूर्ण सण अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थित पार पडला. ओझर गावात यंदाची बकरी ईद धार्मिक श्रद्धा, सलोखा आणि सामाजिक एकतेचा सुंदर संदेश देत उत्साहात साजरी झाली. तर दुसरीकडे पर्यावरण रक्षण आणि हरित परिसर निर्मितीच्या उद्देशाने ओझर गावातील मुस्लिम युवकांनी कब्रस्तान परिसरात वृक्षारोपण मोहीम राबवली. या मोहिमेच्या माध्यमातून कब्रस्तान परिसराचे सौंदर्य वाढवणे, शांततामय आणि हिरवळयुक्त वातावरण निर्माण करणे तसेच परिसर स्वच्छ ठेवण्याचा उद्देश होता. युवकांनी स्वतः पुढाकार घेत या ठिकाणी झाडे लावली. तर या उपक्रमाविषयी युवकांनी अधिक माहिती दिली.
अस्सलाम वालेकुम. हम चार से पाँच सालों से कब्रिस्तान के अंदर झाड़ लगाने का काम कर रहे हैं, जिसमें से बीस टक्के झाड़ आ जाते हैं, कुछ बारिश की वजह से, कुछ जानवरों जानवरों की वजह से ख़राब हो जाते हैं, लेकिन फिर भी हमने हमारी हिम्मत नहीं तोड़ी और हम हर साल लगाते हैं. इंशाल्लाह जब तक है तब तक हम लगाते रहेंगे. और बाकी सब हमारे भाइयों से ये गुजारिश है, नौजवान भाइयों से, कि आपको भी अगर वक्त मिले तो आप भी हमारे साथ में जुड़िए और झाड़ लगाने का काम करें. सवाब भी मिलेगा और अपना पर्यावरण का भी अच्छा काम होगा. तो सब भाइयों मिलके आओ. ये हमारा फ्रेंड सर्कल है, हमारा ऐसा कोई ग्रुप वगैरह या कुछ है ही नहीं, लेकिन हम सब दोस्त लोग मिलके हमारा पर्सनली हम ये सब काम करते हैं. आप भी चाहे तो हमारे साथ में मिलके कर सकते और आप आपका पर्सनल भी कर सकते. झाडे लावा, झाडे जगवा.
यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक आणि समाजातील इतर सदस्यही उपस्थित होते. सर्वांनी युवकांच्या या उपक्रमाचे कौतुक करत भविष्यात अशा पर्यावरणपूरक मोहिमा राबवण्याचे आवाहन केले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.